जेव्हा जेव्हा ओपनचं पारंपरिक मैदान असतं तेव्हा सर्व पब्लिकला, प्रेक्षकांना हाच प्रश्न पडलेला असतो की बकासुर कोणासोबत पळणार, बकासूरचा पायरा कोणासोबत असणार. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 16 तारखेला दोन मैदान होणार आहेत, एक काजड आणि एक मायणी या ठिकाणी. या मैदानामध्ये बकासूर कोणत्या ठिकाणी पळणार आहे आणि कोणासोबत पळणार आहे याबद्दल चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार या मैदानामध्ये बकासूर मायणी या ठिकाणी पळेल, कारण एकाच दिवशी दोन मैदान आहेत, परंतु मायणीचं पारंपरिक मैदान आहे, त्यामुळं बकासूर या मैदानामध्ये पळण्याची शक्यता आहे. आणि बकासूर या मैदानामध्ये घोटचा सर्जा याच्यासोबत पळण्याची शक्यता आहे असं मला वाटतं मित्रांनो. कारण जेव्हा जेव्हा म्हणजे बकासूरचा पायरा कोणच ठरवू शकत नाही, बकासूरचा पायरा डायरेक्ट मैदानामध्ये आल्यावरतीच कळतो. पण आपण एक अंदाज लावतोय की या मैदानामध्ये आपल्याला आपला सर्वांचा लाडका बकासूर हा घोटचा सर्जा किंवा आपला व्हाईट गोल्ड हिंदकेसरी चिक्या या दोन्हीतल्या एका बैलासोबत पळताना दिसणार आहे. दोन्ही टॉपचे पैरे आहेत आणि जेव्हा जेव्हा चिक्या आणि बकासूर मित्रांनो 7 वेळा एकत्र पळालेत आणि 7 वेळा एक नंबरचे मानकरी आहेत. आणि ही गाडी कोणी देखील मारली नव्हती, परंतु गेल्या एका मैदानामध्ये या गाडीला मार बसला. परंतु त्याच पराभवाचा वचपा काढण्यासाठी माझ्या माहितीनुसार बकासूर आणि आपला व्हाईट गोल्ड हिंदकेसरी चिक्या, कारुंडा एक्सप्रेस चिक्या ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि जेव्हा जेव्हा ही जोडी आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसते तेव्हा या गाडीचं स्पीड तुम्ही बघितलंच आहे, काय काय मैदानामध्ये फायनलला सुट्टा निकाल घेतलेला आहे आणि हिंदकेसरीचा किताब देखील या जोडीच्या नावावरती आहे. अपराजित जोडी म्हणून या जोडीकडं सर्वजण बघतात आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये या जोडीने भरपूर काही करून दाखवले, भरपूर मैदानं मारलेत आणि भरपूर मैदानं मारत देखील आहेत. परंतु काय सांगता येत नाही बकासूर या मैदानामध्ये कोणासोबत पळेल की मामा डायरेक्ट धप्पा देतील मैदानामध्ये, एखादा नवीन नंदीला बकासूरसोबत पळण्याची संधी देतील. आणि बकासूरनं असं बऱ्याच वेळा केलेलं आहे की नवीन नंदीला घेऊन गुलालात आला, एक नंबर केला आणि तो नंदी त्यानंतर उजेडात आलाय. सध्या बकासूरच्या माध्यमातून हे एक चांगलं काम होत आहे, जेणेकरून गरिबांचे नंदी उजेडात येत आहेत आणि त्यांना देखील गुलाल भेटत आहे. त्यामुळं बघूया आपण बकासूरचा पायरा उद्यापर्यंत कन्फर्म आपल्यापर्यंत कळाला तर तुमच्यापर्यंत कळवतोच. आणि यावरती तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतंय, बकासूर कोणत्या मैदानामध्ये पळायला पाहिजे आणि बकासूरनं चांगलं 16 तारखेला मोठं मैदान आहे, त्यामुळे कोणासोबत पायरा केला पाहिजे, तुमचं मत कमेंटमध्ये सांगा.